मिरजेत महापालिका अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई, जुनी अतिक्रमणे जैसे थे. मिरज शासकीय रुग्णालय अतिक्रमण विळख्यात, विरोध होताच पथक गायब. SANGLI महापालिका अतिक्रमण विरोधी पथक शहरातील वाढते अतिक्रमण रोखण्यास अपयशी ठरलेलं आहे. आज अतिक्रमण विरोधी पथकाने जुजबी कारवाई करून विरोध होताच पळ काढण्याची घटना घडलेली आहे. मिरज शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय परिसरात रोज एक अतिक्रमण होत आहे. आज शहरातील काही ठिकाणी अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई केलेली आहे, पण जुनी अतिक्रमणे जैसे ते परिस्थितीमध्ये ठेवून काही अतिक्रमणे हटवली. मिरज शासकीय रुग्णालय बाहेरील अतिक्रमणामुळे रुग्णवाहिकेलाही आत जाण्यास अडथळा निर्माण होत आहे. रुग्णालय प्रशासनाने महापालिकाकडे कित्येक वेळा पत्रव्यवहार करूनही याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने अतिक्रमण विरोधी मोहीम नुसता फार्स ठरत आहेत. आज अतिक्रमण काढत असताना काही ठिकाणी विरोध झाल्यावर असता अतिक्रमण विरोधी पथक मोहीम अधुरी ठेवून गायब झाल्याची चर्चा सुरू आहे. मिरज शहरांमधील अतिक्रमणेही वाहतुकीला अडथळा निर्माण करून अपघाताला कारणीभूत ठरत आहेत. महापालिका प्रशासनाने अतिक्रमण विरोधी धडक मोहीम राबवण्याची गरज निर्माण झालेली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार याकडे लक्ष देणार का, असा संतप्त सवाल उपस्थित केला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.